कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी त्यांच्या समवेत शिवसेनेचे नेते भास्कर जाधव आणि शेकापचे नेते जयंत पाटील उपस्थित होते. महाविकास आघाडीच्या माध्यमातून अनंत गीते यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी अनंत गीते यांनी आपली ताकद दाखवत जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत भव्य रॅली काढली. काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शेकाप आदी मित्रपक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी महाविकास आघाडीतर्फे एक सभा देखील घेण्यात आली. या सभेमध्ये आपलाच विजय होईल असा विश्वास पुन्हा एकदा अनंत गीते यांनी व्यक्त केला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Raigad. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.